अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. भिवापूर तालुक्यातील चिचाळा गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव संदीप तुळशीराम क्षीरसागर, वय 35 वर्ष, राहणार चिचाळा आहे. पीडित मुलगी आरोपीच्या मुलीसोबत खेळण्यासाठी त्याच्या घरी आली. खेळून झाल्यानंतर ती मुलगी घरी जायला निघाली असता आरोपीने त्याच्या घराचे दार लावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला व कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. यामुळे पीडित मुलीने कुणालाही सांगितले नाही. सदर घटना उपक्रम हा मागील 5 महिन्यांपूर्वीचा आहे. पीडित मुलगी 5 महिन्याची गर्भवती राहिली असता हे प्रकरण उजेडात आले आहे. कुटुंबियांनी तिला हिंमत देऊन घटनेविषयी विचारणा केली असता तिने संपूर्ण झालेला प्रकार कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली. तिच्यावर नागपूर शहरातील मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. याप्रकरणी भिवापूर पोलिसांनी भांदवी 376 2N 376 3 506 POCSO 2012 सहकलम 4, 6, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप सडमेक करीत आहे.